बाजार बघू शकता मित्रांनो. किती महिन्याची लागलेली आहे भाऊ? 5 महिन्याची लागलेली आहे, बघू शकता. मुरामध्ये आहे का?
हो, मुर्रा मुर्रा.
बरं, वेत किती व्हायचे?
तिसऱ्याने.
तिसरं नाही बघा, 5 महिन्याची लागलेली आहे, बघू शकता. टॉप क्वालिटीमध्ये म्हैस आहे.
गुरुवारी सगळे पैसे, गुरुवारी पैसे लागले. 8 दिवसात काळ्या भोर करून टाकायचे, 8 दिवसात.
बघा मित्रांनो,
सराची नोट बी देऊ नका.
हिचे काय सांगले भाऊ हिचे?
तिचे 75.
75. दूध आहे की नाही?
दूध देतील 5 लिटर.
5 लिटर. बर, हिचे लागलेले आहे की?
तिचे बी 75. दोन्ही 5-5 महिने.
बर बर, 5-5 महिन्याचे लागलेले आहे बघा मित्रांनो दोन्ही पण. हिची काय सांगली भाऊ रेट? बर बर, 75-75 हजार सांगलेत बघा मित्रांनो. मुरामध्ये आहेत. कासोटा बघून घ्या, 5-5 लिटर दूध आहे म्हणा.
4 महिने.
4 महिन्याची. हिची काय रेट आहे?
तिचे 60,000.
60,000.
घरी जायचं, दूध काढाय बसा.
किती महिन्याची लागलेली?
6 महिन्याची.
6 महिन्याची लागलेली आहे बघा मित्रांनो. वेत किती व्हायचं?
तिसऱ्या ते तिसऱ्या.
तिसऱ्यानं. दूध देते का?
नाही.
दूध नाही सध्या, 6 महिन्याची लागलेली आहे. मुरामध्ये येते का भाऊ?
मुरामध्ये प्युअर जातवान.
बर, काय सांगली हिची?
60,000 म्हणालो.
60,000.
हां, शेतकरी.
शेतकरी ना? शेतकऱ्याची म्हैस आहे बघा मित्रांनो. मुरामध्ये आहे, 6 महिन्याची लागलेली. 60,000 म्हणाले, कमी जास्त होतील. भाऊचं नाव नंबर घेतो, कॉन्टॅक्ट करू शकता त्यांना. भाऊ आपलं नाव सांगा हो.
गोपाल इंगोले.
Mobile number?
9922142027.
ठीक आहे, धन्यवाद. मामा काय सांगले हो हिचे?
85,000.
85. लागलेली आहे का?
हो.
किती महिन्याची?
4-4.5 महिने.
4 महिन्याची लागलेली आहे. दूध?
दूध 5 लिटर.
5 लिटर दूध आहे बघा मित्रांनो. 4 महिन्याची लागलेली आहे म्हणाले. मुरामध्ये हाईट वगैरे बघू शकता मामा.